तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत नगरपालिका व नगरपंचायतीसाठी निवडणूक प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण राज्यात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली असून राजकीय पक्षांकडून निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी उमेदवारांची रस्सीखेच सुरू झाली आहे. याच निमित्ताने अकोट विधानसभा मतदारसंघातील तेल्हारा, हिवरखेड आणि अकोट नगरपालिकांसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. भाजपाचे आमदार रणधीर सावरकर, खासदार अनुप धोत्रे, संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोटेकर, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, आमदार प्रकाश भारसाकळे, संतोष शिवरकर, डॉक्टर अमित कावरे, विजय अग्रवाल, माधव मानकर, राजेश नागमते, अंबादास उमाळे इत्यादी ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनात या इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. अकोट आणि हिवरखेड नगरपालिकेचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण आणि तेल्हारा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने उमेदवारांची चाचपणी करून आगामी निवडणूक लढवण्याची तयारी भाजपाकडून करण्यात येत आहे. आमदार रणधीर सावरकर निवडणूक हे भाजपाचे प्रभारी असून त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत भाजपाचा झेंडा रोवण्याच्या दृष्टीने जय्यत तयारी सुरू केली आहे. नगरपालिका निवडणूक जिंकण्यासाठी, नगरपालिकेची ही निवडणूक जिंकण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमांचा उपयोग करून पक्षश्रेष्ठींकडून निवडणुकीची रणनीती आखण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.